नमस्कार मित्र हो, अ, मी आज आहे आमच्या डोंबिवलीतील आगरी महोत्सवमध्ये आणि आगरी महोत्सव आमच्या डोंबिवलीमध्ये फार वर्षापासून आहे. मग आजचा आमचा आजचा आमचा योग आला या आगरी महोत्सवचा. तुम्हाला व्हिडिओ अपलोड करून दाखवतो कसा आहे कसा नाही. चला भेटूया आपण व्हिडिओमध्ये. हे आहे पेंढारकर ग्राउंडचं पटांगण आणि हा आहे मेन एंट्रन्स आगरी महोत्सव. चला आपण आत पाहूया कशा प्रकारे आहे. हा आहे
त्यांचा स्वर्णिका आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करायचं आहे.
एंट्रन्सला गणपती बाप्पाची मूर्ती,
महाराजांसाठी
खूप सुंदर आहे, खूप सुंदर मूर्ती आहे गणपती बाप्पाची. डेकोरेशन खूप सुंदर केले आहे, मस्त. आणि समोरच डेकोरेशन आहे फुलांचं, खूप सुंदर. चला आत पाहूया आपण काय काय आहे. त- तसं पाहायला गेलं तर मी दरवर्षी येतो, पण कधी व्हिडिओ बनायला बनवायला मला मिळालं नाही.
जगामध्ये प्रत्येक मनुष्य काहीतरी गोळा करण्याच्या मागे असतो,
आज मी त्यांना विचारलं, परमिशन घेतली आणि मग व्हिडिओ बनवायला घेतला.
काहीतरी गोळा करण्याच्या मागे असतो. प्रत्येकाचं लक्ष हे
हे आहे आगरी समाजाच्या इतिहासातले सोनेरी पान, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आहे.
नातं जमवतो, माणसं जमवतो, कोणी संपत्ती जमवतो, कोणी धन जमवतो, अनेक अनेक प्रकारच्या गोष्टी जमवत असतो.
तुम्ही पॉज करून वाचू शकता.
परंतु हे जन्म माणसाला, माणसाचा जन्म हा देवानं कशासाठी दिलेला आहे? देवे दिला देह भजना गोमटा, भजनासाठी दिलेला आहे.
हे मंदिर आहे वाटतं, हां
परंतु ते नामस्मरण आपण आम्ही विसरतो आणि आपण जे मिळवतो ना ती दुपारची सोय होते, संध्याकाळची सोय, अंतकाळाची सोय त्यांना होत नाही.
कसलं ते खूप सुंदर बनवलं आहे मंदिर. आणि ह्या साईडला स्टॉल्स आहेत.
अंतकाळाच्या सोयीचं एकच मार्ग आहे, भगवंताचं नामस्मरण.
ह्या इथे स्टेज आहे.
त्या नामस्मरणानेच आपल्या आपला अंतकाळ किंवा आपला मृत्यूनंतरचा काळ चांगला जाईल ही शंका नाही.
इथे मोठे मोठे मान्यवर मंडळी, कलाकार येत असतात.
मात्र आपलं तिकडे दुर्लक्ष असतो, आपण सगळ्या सांसारिक गोष्टी जमा करण्याच्या मागे राहतो.
चला आपण स्टॉल्स बघूया.
परंतु हरिभक्त परायण सावळा बाबा महाराज म्हात्रे यांच्या नावानं प्रसिद्ध असणाऱ्या ह्या मैदानामध्ये हा सोहळा गेली वीस वर्ष संपन्न होतोय.
अजून बाकी वाटतं लावायचे, अजून ठेवले स्टॉल.
महाराजांनी आपलं आयुष्य समाजासाठी वाहिलं. महाराज आर्थिकदृष्ट्या खूप संपन्नता त्यांच्याकडे होती, परंतु समाजाला ह्या नामस्मरणाचा रामकृष्ण हरी हा नाममंत्र समाजाला शिकवत असताना, नामस्मरणचा मार्ग शिकवत असताना त्यांच्या स्वतःच्या आर्थिक बाबीकडे कधीच लक्ष दिलं नाही.
हे आहेत सगळे स्टॉल्स.
माझा समाज शिक्षणाने कसा पुढे पुढे जाईल, त्याची आर्थिक आध्यात्मिक उन्नती कशी होईल यासाठी त्यांनी प्रयत्न करत राहिले.
भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स इथे असतात. म्हणजे खाद्यपदार्थ म्हणू नका, त्यानंतर आपल्या किचनमधले आयटम्स असतात, किचनमध्ये यूज होतात ते, त्यानंतर बरेचसे ज्वेलरीज वगैरे बऱ्याचशा गोष्टी असतात.
आणि म्हणूनच आपण आज विचारानं पुढे गेलेलो आहोत. त्याचं श्रेय महाराजांच्या कार्याला आहे. महाराजांच्या महाराजांनी जे कार्य केलेलं आहे समाजामध्ये त्याला त्याचं पूर्णतः श्रेय जाते.
आणि मित्र हो, इथे आपल्याला टेस्टिंगसाठी फूड अवेलेबल असतं.
या अखंड आगरी महोत्सव साजरा करणारे सर्व सभासद हे महाराजांशी अत्यंत घनिष्ठ असणारे होते आहेत आणि महाराजांवर अत्यंतिक श्रद्धा असणारी मंडळी आहे आणि देव मानणारी आहेत आणि म्हणूनच आपल्या हातनं काही चुकीचं होऊ नये यासाठी प्रयत्न करणारे आहेत.
हे जे जेवढ्या फूडचे कॉर्नर आहेत तिथे आपल्या टेस्टिंगसाठी फूड देखील अवेलेबल असतं. भव्य दिव्य असं आगरी महोत्सव,
आपल्याला देवानं जन्म दिलेला आहे, आपल्याकडे काहीतरी चांगलं व्हावं, समाजासाठी चांगलं व्हावं, कारण प्रत्येकजण स्वतःसाठी करत असतो.
जायंट व्हील,
स्वतःसाठी कितीही केलं तरी शेवटी पाठीस माग आपले शून्यच राहणार आहे.
खूप सुंदर
आपण एका देशामधून दुसऱ्या देशामध्ये जात असताना आई तुझं देऊळ चमचमतंय, आईचं देऊळ चमचमतंय ह्या गीतावर आईवर प्रत्येकाची श्रद्धा असते. आणि तुकाराम महाराज म्हणतात, लेकुराचे हित आहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाती तरी लाभावी न प्रीती. लाभाशिवाय आपल्या मुलांवर प्रीती करणारी एकच व्यक्ती असते आई. ती मुलांवर मुलांकडनं कधीच कोणत्याच गोष्टीची अपेक्षा करत नाही.
सुंदर सुंदर असे स्टॉल्स आहेत.
मुलांना कितीही त्रास दिला तरी मुलाच्या भविष्याचा, मुलाच्या चांगल्याचाच विचार करत असते.
इथे लोणच्याच्या व्हेरायटीज आहेत. हो,
हे आईचं हृदय असतं. ते तुकाराम महाराजांनी मांडलेलं आहे. लेकुराचे हित आहे माऊलीचे चित्त, अशी कळवळ्याची जाती तरी लाभावी न प्रीती.
कुंदा पेढा. मी कंदी पेढा ऐकलेला, कुंदा पेढा पहिल्यांदा ऐकला बेळगावचा.
ह्या आईचं देऊळ चमचमतंय ह्या गीता गीताच्या माध्यमातून ह्या मुलांच्या मनावर सुद्धा हे अध्यात्माचे शब्द कोरले जाणार आहेत. भगवंताचं नाम त्यांच्या मुखात येणार आहे आणि तेच त्यांच्या गाठीशी राहणार आहे. म्हणून आपण आता हे गीत ऐकूया. या मुलांसाठी पहिल्यांदा जोरदार टाळ्या होऊ द्या. ते नृत्य अदाकारी सादर करण्यासाठी येत आहेत अमित अँड डान्स ग्रुप, देऊळ चमचमतंय.
डस्टर आहे,
प्रयत्नानेच संसार होतो, प्रयत्नानेच परमार्थ होतो.
चॉक, डस्टर,
परंतु प्रयत्नानंच संसार होतो किंवा प्रयत्नानंच परमार्थ होतो असंही नाही.
स्टेशनरी आयटम आहे सगळे,
कारण प्रयत्नाला संसार करत असताना जोड असते परमार्थाची.
सगळेच्या सगळे स्टेशनरी आयटम.
दोन भाऊ कर्मानं जे करतो तेच आपल्याला भोगायला येत असतं. आणि मराठी माणूस हा नक्कीच सगळ्यांच्या अडीअडचणींना धावून जात असतो, सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होत असतो. त्याच्यामुळे त्याच्या वाट्याला दुःख कमी आहे, त्याला कारण ते आहे. आणि संतांनी फक्त देवाचाच गुणगान गायला नाही, हे निसर्ग सुद्धा देवाचं स्वरूप आहे. नदी असतील, नाले असतील, झाडे असतील, झुडपं असतील, वृक्षवल्ली करण्याचं काम देव करतात.
काय प्राइस आहे याची?
आणि दुष्ट जे आहेत दुष्टांत दुष्टांचं निर्दालन करतात, दुष्टांना मारतात. रामानं काय केलं, रावणाला मारलं. कृष्णानं काय केलं, कंसाला मारलं, शिशुपालाला मारलं. म्हणजे देव हे मारण्याचं काम करतात ते. परंतु आमच्या संतांची मात्र शिकवण वेगळी आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदानामध्ये आहे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवांच्या. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जे खळांचे, ज्यांच्यामध्ये जे खळ लोक आहेत, दुष्ट लोक आहेत, त्यांच्या मनातला दुष्टपणा जावो. जे खळांचे व्यंकटी तया सत्कर्मी रती वाढो, आणि सत्कर्मामध्ये त्यांचं मन लागो आणि त्यांचं त्यांच्या जीवाचा उद्धार हो, हे संत करतात. म्हणजे देव काय करतात, मारतात, दुष्ट असतील त्यांना मारतात. संत मात्र तसं करत नाहीत. संत त्यांच्या मनातला दुष्टपणा घालवतात. हे समजायला सोपं तरी गारुड्याची गोष्ट सांगता येईल. एखादा साप दिसला, आपण काय करतो, श्रीदेवी ज्वेलर्स, पॅराडाईज ग्रुप आणि श्री मंगलमूर्ती ग्रुप आणि ह्या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण करतायत Zen N T C cable Dombivli आणि Desai satellite private limited Kalyan या दोन केबल वाहिन्यांच्या माध्यमातून मुंबईचा अर्धाधिक भाग खंडाळ्याच्या घाटापर्यंत, इकडे मालशेतच्या घाटापर्यंत, वाड्यापर्यंत संपूर्ण परिसरातील, शहरामधील, गावातील मंडळी या महोत्सवाचा घरबसल्या आनंद घेत आहेत. यूट्यूबच्या माध्यमातून जगभर हा कार्यक्रम लोक बघतायत. आज आगरी समाजातील अनेक तरुण तरुणी जगाच्या अनेक भागामध्ये पसरलेली आहेत, नोकरी धंद्यानिमित्ताने गेलेली आहेत, त्यांचं मन सुद्धा या महोत्सवामध्ये गुंतलेलं आहे आणि त्यांचे फोन येत असतात, हा कार्यक्रम आवडल्याचं सांगत असतात. कारण समाजाबद्दल समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये असणारी कृतज्ञता, समाजामधील समाजाबद्दल त्यांच्या मनामध्ये असणारी आत्मीयता घेऊन त्या समाजामध्ये ते जीवनामध्ये आपलं जीवन कंठ जगत आहेत. प्रत्येकालाच समाज जीवन समाजामध्ये एकत्रित जगणं हे आवडीचं वाटतं, कारण समाजामध्ये मानव मानव मनुष्य प्राणी आहे, तो समाजप्रिय प्राणी आहे, त्याला एकमेकाच्या सोबतीनं राहायला आवडतं आणि एक एकमेकाच्या सोबतीला एकमेक विचाराच्या जर माणसं त्यांना मिळाली त्याचा आनंद अधिक, त्याचं जीवन अधिक सुखदायी होतं, आनंदी होतं. आणि म्हणून त्यासाठी प्रत्येक मनुष्य आपल्या विचाराची माणसं शोधत असतो आणि त्यांच्या सानिध्यात राहण्याचा प्रयत्न करत असतो. आपण सुद्धा आपल्या विचाराशी सहमत असणाऱ्या मंडळींच्या सानिध्यात जर राहिलो तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये जीवन आपलं आनंदी होतं यात शंका नाही. यानंतर हे मदन मंजिरी या गाण्यावर नृत्य नृत्य आपल्याकडे सादर करण्यासाठी येत आहे. सविता प्रभू आणि नृत्य हे विद्यार्थी आहेत. सुंदर नृत्य आविष्कार.
खूप सुंदर असे स्टॉल आणि टेस्ट देखील खूप सुंदर आहे. आता आम्ही एक दोन पदार्थ घेतले आणि टेस्ट करून बघितले. तसंच एक खरवस देखील होतं, ते पण छान होतं. हॉटेल कोकण किनारा. आणि या साईडला आहे मनोरंजन पार्क आणि मसाला पापड देखील चांगला होता. हा आपला आता पूर्ण एक टूर कंप्लीट झाला. म्हणजे आपण त्या टोकापासून चालू केलं होतं, ते आपण ह्या टोकापर्यंत आलो आहे. ते बघा, ते जे मंदिर आहे तिथून आपण चालू केलं होतं, असं गोल फिरून आता आपण ह्या टोकापर्यंत आलो. <coughs> हां हां मी मी आलो जाऊन आतमध्ये. आतमध्ये मनोरंजन पार्कमध्ये काय काय तुम्हाला दोन मिनिटात दाखवून देतो. आईस गोला, आकाश पाळणा आहे. हा असा कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला छोटा दिसत असेल पण अतिशय मोठा आहे हा पाळणा. <clears throat> लहान मुलांसाठी गाडी आहे. या साईडला जम्पिंग, या साईडला कार्स आहेत.
अर्ध्या खेळण्यांची मला नाव देखील नाही माहिती. आणि हे ड्रॅगन व्हील असं काहीतरी आहे बघा. <clears throat> चला आता आपण जाऊया एक्झिटकडे. माझं असं तुम्हाला सगळ्यांना म्हणणं आहे की जर तुमच्याकडे लहान मुलं असतील घरामध्ये तर आवर्जून त्यांना आगरी महोत्सवमध्ये घेऊन या. अतिशय सुंदर आहे आणि लहान मुलांबरोबर तुमचं देखील मनोरंजन होईल एवढं मात्र नक्की, कारण खाद्यपदार्थ देखील सुंदर आहेत आणि असं रेट वगैरे काही जास्त नाही ठेवलेलं आहे, म्हणजे मिनिमम रेट आहे. चला आता आपण जाऊया एक्झिटकडे. मित्र हो, तुम्हाला कसा वाटला आगरी महोत्सव? हा होता माझा छोटासा व्हिडिओ. आता आपण आलो एक्झिटकडे. इथे आपणास अभिप्राय नोंदवता येईल. हा आहे exit. Thank you Agri Mahotsav team, thank you Patil साहेब, तुम्ही मला परमिशन दिली
अरे मी सगळं सांगितलं, आगरी महोत्सवला जायचे.
व्हिडिओ शूट करण्याची, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. मग मित्रो, हा होता आगरी महोत्सव आमच्या डोंबिवलीमधील खूप नामांकित आहे महोत्सव हा. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ माझा कसा वाटला हे तुम्ही नक्की मला सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. Thank you.